नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा खेकड्याच्या प्लांटवर आलेलो आहे. अ, दिवसा आलो आहे संध्याकाळी. तर आपण जरा बघतोय आज कसे काय खेकडे कुठं लपलेत काय. आपल्याला अजून दगडं तर काही भेटले नाहीत, पण आज आपण थोडीफार जे प्लांटच्या बाजूने दगडे आहेत ती दगडं प्लांटमध्ये टाकण्याचा थोडासा प्रयत्न करूया. तर मी प्लांटमध्ये येण्यासाठी, आतमध्ये येण्यासाठी कसं केलं दाखवतो मला. हे बघा, या साईडला जे हे आहे, आपण एक भिंत केलेली आहे म्हणजे कागदाची, तिथून आपल्याला जास्त काय खोल मोठं आहे बघा. इथून हे फक्त तीन फूट आहे, तीन फूट इथं एक मी वीट ठेवलेली आहे खाली. इथून मला सहज असं बाहेर पाय टाकून बाहेर एक दगड ठेवला आहे मी. इकडे दाखवा दगड, तर असं दगड ठेवला इथं मी. हा बघा, इथं दगड ठेवला, ह्या दगडावर पाय देऊन मी इकडे आलोय. तर आता आपल्या ह्याच्या प्लॅन्टच्या बाजूला थोडीफार अशी दगडं पडलीत ना, हे दगड हे दगड आपण उचलून आता आतमध्ये टाकणार आहे, कारण अजून आपल्याला दगडं काही भेटलेले नाही. त्यामुळं इथं जी काही थोडीफार दगडं आहेत हे आपण प्लॅन्टमध्ये टाकणार आहोत. तर आता तेच टाकून घेतोय. बघा मी ती दगडं कशी लावतोय आतमध्ये, ते माझ्या ते कंटिन्यू राहा.
तर नमस्कार मित्रांनो, जे आपल्याला काही दगडं भेटली इथलं जवळपास ते आपण अशी रचून घेतलेले आहेत बघा. हे असे आहेत, थोडेफार तिथं लावलेले आहेत, थोडा इथं लावलेला आहे खड्डा. हे आपली पायरी आहे वर चढण्याची. तसंच इथं देखील कोपऱ्यात थोडेसे दगड टाकलेले आहेत. इथं एक दगड लावलेला आहे, अजून दाखवतो तुम्हाला. या इथे कोपऱ्या कोपऱ्यातून असे थोडे थोडे दगडाचे ढीग केलेले आहेत आपण. तर आपल्याला अजून पण भरपूर दगडं लागणार आहेत, पण काही हरकत नाही, जेवढे दगडे मिळतील मुरुम भेटेल तसं आपण पुढं पुढं हळूहळू प्रोग्रेस करत राहू. आपल्याला इथं देखील दगडी टाकायचे आहेत. हा पॅसेज आपला मोकळाच आहे. आणि हे पाणी, आता पाणी आपल्याला जास्त भरायचं आहे, पण ह्या कोपऱ्यात ह्या पेरूजवळ इथं आपल्याला एक ड्रेनेज काढायचं आहे. आपण काल दोन इंचाचा पाईप टी आणि एक वाल आणलेला आहे यू पी यू सीमध्ये. तर तो आपल्याला इथे एक ड्रेनेज काढायचा आहे. ड्रेनेज काढल्यानंतर आपण पाणी थोडं जास्त भरणार आहे, जेणेकरून तो जो दगड दिसतोय तो त्याच्या लेवलला पाणी येईल आणि आपल्या इथं पण थोडंसं पाणी जास्त राहील. त्यामुळं खेकड्यांना जरा वावरण्यास पाणी आणि वरती ही जमीन ह्या दोघींचा उपयोग होईल. तर आज आपण परत एकदा संध्याकाळी येऊ आणि संध्याकाळी खेकड्यांना थोडंसं खाव खायला पण टाकूया आणि संध्याकाळी खेकड्यांची हालचाल आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर भेटूया संध्याकाळी मित्रा मित्रांनो आठ साडेआठ वाजता. हे बघा मित्रांनो, आपण बाहेर येण्यासाठी अशी जुगाड केलेला आहे. इथे एक वीट ठेवलेली आहे. हा टोटल तीन फुटाचा पडदा आहे कागद, आणि इथून हा ह्या साईडला एक दगड ठेवला आहे, जेणेकरून आपल्याला सोपं पडेल बाहेर येण्यासाठी. ते काही मोठंही नाही बघा, ते माझ्या कमरे एवढं आहे उंच, साधारण तीन तीन फूट आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण मगाशी खेकड्याच्या प्लांटवरून आलो, तिथे थोडीशी दगडं वगैरे टाकून त्यांना बसण्यासाठी जागा केली आपण. तर आता आपण परत खेकड्यांसाठी मगाशी जाऊन शिरवरून खे खेकड्यांसाठी मासे आणि आपल्या टाकीला ड्रेनेज अजून आपण काही बनवलेलं नाही, जिथून पाणी आपण बाहेर काढणार आहे. तर त्यासाठी हे साहित्य आणलं आहे बघा. हे दोन इंची फेनोलेक्सचं साहित्य आणलं आहे यू पी व्ही सीमधलं. तर हे साहित्य वापरून आपल्याला टँकचा ड्रेनेज काढायचा आहे, तसंच टँकचा एक लेवल वॉल एक काढायचा आहे. ह्या साहित्यामध्ये आपल्याला सर्व ते होणार आहे, लेवल पण होणार आहे आणि ड्रेनेज पण होणार आहे. आणि तसंच तसेच मित्रांनो, आपण शिरवळा जाऊन आहे ना खेकड्यांसाठी मासे आणलेत. माशांचं वेस्टेज नाही आणलं आपण, कारण आपल्या टाकीत आता सध्या पाणी कमी असल्यामुळं जास्त घाण टाकायचं नाही. आपण चांगलं चांगलंच खाद्य थोड्या प्रमाणात त्यांना टाकणार आहे. आपण जाऊन शिरवून अर्धा किलो मासे आणलेत. तर हे मासे आणि ते आपलं ड्रेनेजचं साहित्य हे मगाशी मी घेऊन आलो आहे. आता ह्या माशांचे आपण छोटे छोटे पीस करून आहे ना त्या खेकड्यांना टाकायला जाणार आहे आणि खेकड्यांची रात्रीची ॲक्टिव्हिटी देखील आपल्याला बघायला भेटणार आहे याच व्हिडिओमध्ये, तर कंटिन्यू राहा. चला तर मित्रांनो, आपण एका माशाच्या पीसचे ना तुकडे करून घेऊया खेकड्यांना टाकण्यासाठी. मगाशी आणून आपण थोडं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं, डीप फ्रीजरमध्ये असल्यामुळे ते कडक झालेत. असे आपण छोटे छोटे पीस करणार आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या खेकड्याच्या प्लांटमध्ये सर्वत्र टाकता येतील. हे बघा मित्रांनो, आपण एवढे पीस तयार केलेले आहेत माशांचे. साधारण एक पन्नास ग्रामच्या प्लस असतील, कारण आपले खेकडे पण थोडेच आहेत, जास्त काही वेस्टेज टाकायला नको, पाणी खराब होईल म्हणून. तर आता हे वेस्ट पीस आपण नेऊन खेकड्यांना टाकू आणि त्यांची तिथली आता रात्रीची ॲक्टिव्हिटी दाखवायचा तुम्हाला मी प्रयत्न करणार आहे. तर चला आता जाऊ आपण खेकड्याच्या प्लांटवर. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे आता प्लांटवर. तर प्लांटवरती बरेच खेकडे मुक्त संचार करताना दिसत आहेत, काही खेकडे अजून पाण्यात आहेत. तर आपण आता हे खाद्य आणलं, हे टाकूया टँकमध्ये, सर्वत्र पसरून टाकूया. एक एक दोन दोन पीस आपण जरा इकडे दाखवा. एक खेकडा याच्या खाली गेला. तर मित्रांनो, आता आपला खाद्य टाकून झालेलं आहे. आपण मगाशी येऊन असे साईडनं दगडं लावलेले आहेत, हे अशी थोडे ह्या साईडनं लावलेले आहेत, काही अजून वर ढिगाऱ्यावर दगडं आहेत थोडेफार ती लावायचे, थोडे त्या साईडून लावलेले आहेत, तिथं मध्ये थोडे लावलेले आहेत दगडं. हे बघा, तुम्हाला बॅटरीच्या उजेडात दिसतंय की नाही सांगता येणार नाही. आणि आपले आता तुम्ही बघितलंच, खेकडे तर आहेत व्यवस्थित, ॲक्टिव्हिटी आहे त्यांची, कुठं काही मेलेला वगैरे काही खेकडा दिसत नाही आहे. तर सध्या आपल्या खेकड्यांचं जे टाकीतलं आपला प्रयोग आहे तो सक्सेस होताना दिसतोय आपल्याला. आपण अजून दोन दिवसानंतर भरपूर खेकडे पकडायला जाणार आहोत. हे बघा मित्रांनो, छोटे छोटे खेकडे खायला आहे बघा, एकाने खायला सुरुवात केली. हा इथं खेकडा आहे, त्यांनी आपण टाकलेला आता वेस्टेज होतं ते खायला पण सुरुवात केलेली आहे. वेस्टेज नाही म्हणतात आपण ह्याला, चांगले मासे आणून टाकलेले आहेत. तर मला वाटतं त्यांना तेवढे सफिशियंट होतील मासे. हा बघा मित्रांनो खेकडा, हा बघा.
तसे इथं दोन खेकडे आहेत, एक दगडाखाली आहे आणि एक वरती आहे. असेच खेकडे बरेच आतमध्ये आहेत आपल्या टँकमध्ये. ते सर्व तर काय आपल्याला दिसणं शक्य नाही आता, पण जेवढे बाहेर निघालेत फिरण्यासाठी ते तर आपल्याला दिसतात. आता ते रात्री काल मी यायचा प्रयत्न केला पण काल जमलं नाही याला. तो बघा तिथे एक खेकडा आहे मित्रांनो. हे खेकडे आता रात्रभर मुक्त संचार करणार, जे आपण खायला टाकले ते खाणार. आणि आपण मित्रांनो ह्या इथे या इथे जो मगाशी तुम्हाला दाखवलं आहे मी ड्रेनेजसाठी जे आणलं आहे ते इथं लावणार आहे. ह्या साईडला ड्रेनेज काढणार आहोत आणि इथून त्याचा आउटलेट बाहेर निघेल. तसं इथं मी एक टी आणला आहे, त्या टीचा मी ओव्हरफ्लोसाठी उपयोग करणार आहे. पाण्याची लेवल कशी मेकअप करायची ते तुम्हाला मी दाखवतो जेव्हा मी ह्याला ड्रेनेज सिस्टीम लावीन, त्याचा एक तुम्हाला सेपरेट व्हिडिओ मी काढून टाकेन. आणि आपल्याला अजून ह्याच्यात जी दगडं टाकायचे आहेत ती दगडं पण I hope दोन दिवसात मला अरेंज होतील. आणि ती झाल्यानंतर आपल्याला जास्त प्रमाणात खेकडे सोडायचे आहेत. बघूया आता कसं होतं आहे ते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. असेच माझ्या संगती राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो आजचं अपडेट एवढीच होती. आपण ते जे ड्रेनेजसाठी पाईप आणला आहे, वॉल आणला आहे, ते लावायचं आहे आपल्या दोन दिवसानंतर. त्या एक दोन दिवसांनी लावूया. आणि खेकड्यांची रातची मुवमेंट तुम्हाला रात्रीची मुवमेंट त्यांना दाखवायची होती, त्यांना खाद्य टाकलेलं दाखवायचं होतं. तर असेच मित्रांनो मला सांगते तुम्ही राहा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ व्यवस्थित बघायला मिळतील. आणि माझी जी काही ॲक्टिव्हिटी आहे ती मी कंटिन्यू टाकत राहणार आहे. दोन दिवसांनी, तीन दिवसांनी किंवा कधी कधी रेग्युलर देखील प्रत्येक दिवसाचे ब्लॉग माझे यूट्यूबचे मी टाकेन. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. शेअर याच्यासाठी करा की मी जे काही प्रयत्न करतो आहे, हे जे माझा प्रयोग चालू आहे हा सगळ्यांना समजला समजावा. आणि कमेंट ह्यासाठी करा की माझी जर काही चूक होत असेल तर त्यात तुम्ही कमेंट करून सांगा मला की बाबा हे इथं चुकतं आहे किंवा इथं हे ह्याची इम्प्रूव्हमेंटची गरज आहे, किंवा जर आवडलं असेल तर लाईक करून देखील सांगा मला. आणि सबस्क्राईब ह्याच्यासाठी करा मित्रांनो की जे मी काही व्हिडिओ टाकतो आहे ते तुम्हाला कंटिन्यू पहिल्यांदा मिळतील आणि तुम्हाला ते पाहता येतील. तर thank you.